CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुकळी कलार गाव डॉ.सुषमा देशमुख मॅडमांनी गाव दत्तक घेतल्याबद्दल rotary club of Nagpur elite व association of medical women's Nagpur तर्फे एक विशेष कार्यक्रम सुकळी कलार आणि एक कार्यक्रम नांदुरा येथे दिनांक 1 जून 2025 ला करण्यात आले. सुकळी कलार येथे फास्ट टीम द्वारा प्राथमिक उपचार, पक्षी, मधमाशी व प्राणी चावल्यामुळे होणारे त्रास व त्यावरचे प्राथमिक उपचार, तसेच वेगवेगळे अपघात झाल्यावर प्राथमिक उपाययोजना आणि अतिस्रावाची मासिक पाळीची काळजी, मान कंबर दुखीवर मार्गदर्शन यावर कार्यशाळा आयोजित केली आहे. यासाठी नागपूरहून रोटरी क्लब एलिटच्या अध्यक्षा डॉ.सुषमा देशमुख, असोसिएशन ऑफ वुमेन्स नागपूरच्या अध्यक्षा डॉक्टर अंजली चिव्हाणे, गेटवेल हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर सुधीर देशमुख, डॉक्टर तृप्ती गावंडे यांची टीमने सुकळी कलार व नांदेरा दुपारी 12 ते 4 पर्यंत कार्यक्रम पार पडला. तसेच नांदुरा येथे कपडा सेवा बँकेचं पण आयोजन केले होते. रोटरी क्लबचे सचिव श्री प्रमोद मिसाळ, संजय वानखेडे, सौ स्वप्ना नायर यांची उपस्थिती राहिली. तसेच सुकळी कलार गावाचे सरपंच सीताराम उईके, उपसरपंच प्रेमलालजी चौधरी, माजी सरपंच रमेशजी गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते, आमचे सिटी इंडिया न्यूजचे प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा वार्ताचे प्रतिनिधी शुभांगीताई वाघमारे, समाजसेवक गजानन दातीर यांच्या उपस्थित कार्यक्रम पार पडला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.